मग आता दुसऱ्या पुढच्या वेळेस कोणती व्हेरायटी लावाल?
नाही, आम्ही दुसरी लावू, पण हिचं नावच नाही घ्यायचं. दुसरं चुकून कोणाला मी विचारलं ना, त्यांना सांगाल गळचं लावू नका भाऊ. हा, भरपाई द्यायला पाहिजे डायरेक्ट. आम्ही इतकं वाईट गेलं ना.
15-17. नमस्कार मित्रांनो, चला तर आज तारीख झालेली आहे 4 September 2024. टाईम होत आहे दुपारचे 12 वाजून 48 मिनिटे. आपण इथे आलेलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक येथे. चला तर आजचे दुपारचे भाजीपाला बाजारभाव जाणून घेऊया. ही कोणती व्हेरायटी दादा? कमांडर का?
कमांडर.
काय भाव गेला आज?
380.
धन्यवाद. 380 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, 380. अशा प्रकारचे लांबडी वांगे 395 रुपये कॅरेट. 395, 395 ना?
आता हे आहे फार 600 650 जाते, 700 पर्यंत जाते, बरोबर का नाही?
भरती बरोबर. लिलाव बाकी आहे ना त्याचा? हे काय भाव गेले?
हे 490.
490. ठीक, 490 रुपये कॅरेट अशा प्रकारचा. मेघना ना दादा?
मेघना मेघना.
कुठले गाव कोणतं आपलं?
लखमापूर.
तालुका?
दिंडोरी.
धन्यवाद. 490 रुपये कॅरेट. याचा बाकी आहे ना लिलाव?
हा, बाकी.
मित्रांनो, अशा प्रकारचे लाल वांगे पाहू शकता गेलेले 600 रुपये कॅरेट. 600 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचे गावठी वांगे पाहू शकता दादांना आणलेले. माऊली, किती कॅरेट आणले आज? किती कॅरेट?
520 रुपये.
520 गेला ना?
11 कॅरेट.
11 कॅरेट, 520 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता गावठी वांगे. एकदा व्हेरायटीचं नाव सांगा ना.
पंचगंगा.
पंचगंगा. धन्यवाद. नमस्कार मामा, व्हेरायटी कोणती हो? कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 450 गेला ना? 450 रुपये कॅरेट. बाजारभाव कमी झाले काय?
कमी झाले. हा, आली ना.
चांगला भाव आहे ना तरी समजा. आज किती कॅरेट आणले?
चांगला भाव. आज 75 आहे.
कोणती व्हेरायटी?
आशा एकूण.
काय भाव गेला दादा?
580 रुपये जाळी.
580. आशा कोण व्हेरायटी?
कोणतं चॅनल आहे?
Hello market Nashik.
Hello hello, Airtel आहे का?
नाही, यूट्यूबला. किती तोडा आहे हा?
हां,
किती तोडा आहे?
आठवा नऊ असेल ना? नववा तोडा, नववा तोडा.
आठवा नववा.
90 थोडा आहे.
अच्छा अच्छा. कुठले गाव कोणतं आपलं?
580 रुपये.
गाव गाव
गाव संतोष मधुकर जाधव, चांदवड तालुका, तांगडी.
गाव.
काय भाव आहे?
धन्यवाद. 580 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. शिमला मिरचीची आवक वाढल्यामुळं मित्रांनो बाजारभाव कमी झालेले आहेत. माल पाहू शकता.
मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. पॅलेडियन व्हेरायटी दादानं आणलेली आहे.
काय नाही
पॅलेडियन व्हेरायटी आपण विचारू त्यांना.
थोडं गेलेलं
600 किती गेला? 625.
630.
30. तर 630 गेलेला आहे म्हणतात. 630 रुपये कॅरेट पॅलेडियन व्हेरायटी.
काय झालं का त्यात पाहून मग? अरे हा नेट भेटलं तर आधी नेटच टाकून घेतो ना.
630 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू. आज किती कॅरेट आणले कारल्याचे? किती कॅरेट आणले?
60 होते.
कोणती व्हेरायटी?
अरे
RN variety. 60 crate किती एकरात निघाले हो?
निम्मेच कुठे दीड बी आहे, 120 जाळी निघाली.
निमेच कुठे. आज काय भाव गेलं?
ते 257.
257 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता. 14 किलो वजन. कुठले गाव कोणतं आपलं?
सोनगिरी, सिन्नर.
तालुका सिन्नर. धन्यवाद दादा. 257 रुपये कॅरेट RN variety माल पाहू शकता मित्रांनो. अशा प्रकारचं रुशन कारला माल पाहू शकता. 310 रुपये कॅरेट. 310 रुपये कॅरेट. अशा प्रकारचं कारला पाहू शकता मित्रांनो. 335 रुपये कॅरेट रुशन व्हेरायटी. थोडं इकून या ना. दादा नमस्कार. किती कॅरेट आणले आज? किती? 10 कॅरेट. कोणती व्हेरायटी? शाईन काकडी. काय भाव गेली? 450. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला? आज जरा कमी आहे का? कुठले गाव कोणतं आपलं? सोनांबे सिन्नर. धन्यवाद दादा. 450 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. शाईन काकडी. किती तोडा आहे? दुसरा तोडा. धन्यवाद दादा. सुजाता ना? दादा नमस्कार.
नमस्कार.
किती कॅरेट आणले आज?
7 कॅरेट.
7 कॅरेट. काकडी कोणती व्हेरायटी?
सुजाता.
सुजाता व्हेरायटी. याचं काय अजून दुसरं नाव आहे का?
दुसरं काही नाही, सुजाताच नाव आहे.
एकच नाव. 7 कॅरेट आणले. काय भाव गेली?
483.
485 रुपये कॅरेट. कुठल्या दादा गाव कोणतं आपलं?
हर्सुल.
हरसूल. तालुका?
जातेगाव. हर्सुल जातेगाव.
तालुका त्र्यंबकेश्वर.
त्र्यंबकेश्वर.
धन्यवाद दादा. 485 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. सुजाता काकडी. ही काकडी लावले मग कारण काय दुसऱ्या काही व्हेरायटी आहेत?
नाही, म्हणजे पहिलेच पहिलेच लावल्यामुळं, पण मग आहे व्यवस्थित नाही.
याच्या आधी कोणती लावली होती?
नाही लावलीच नाही, पहिल्यांदाच लावलेली आहे.
धन्यवाद दादा. 485 रुपये कॅरेट सुजाता काकडी. बाबा कोणती व्हेरायटी? एकदम चांगला भाव भेटला. सागर व्हेरायटी. काय भाव गेली बाबा? काय भाव गेली?
700 रुपये.
धरा तिकून. 700 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. किती कॅरेट आणले आज?
12.
कुठले गाव कोणतं आपलं?
खेड मैदो इगतपुरी.
तालुका इगतपुरीहून आले का? धन्यवाद. 700 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. सागर काकडी.
चांगला गेला बाबाचा. मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकतो. नागा व्हेरायटी 460 रुपये कॅरेट, 460 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा दोडका पाहू शकता. हा गेलेला आहे 525 रुपये कॅरेट. नागा व्हेरायटीचा दोडका मित्रांनो पाहू शकता. अशा प्रकारचा दादाला आणले. दादा, चारच कॅरेट आणले का हो? चार आणले. काय भाव गेलं? 650. धन्यवाद. नागा व्हेरायटी, नागा 650 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता. Hello market Nashik YouTube. गाव कोणतं आपलं?
जानोरी अंब.
तालुका?
अंब.
नाही, तालुका
अंब अंब, तालुका दिंडोरी.
ते कोणाचा माल आहे हो? अशा प्रकारचं गिलकं पाहू शकता मित्रांनो, 675 रुपये कॅरेट, 2700ला 4 कॅरेट, 675 रुपये कॅरेट. माझं नाही, 700 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वनिता व्हेरायटी, 14 किलो वजन. आज किती कॅरेट आणले होते?
आज होते 71 72.
काय भाव गेले?
290 गेले, काही 370 गेले.
बारटोक 200, 200 किती आहे?
90.
290. अच्छा, 290 रुपये कॅरेट बारटोक वांगे मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता, 290. बरं गेलं ना?
चांगलं गेलं एकदम मजेत.
कुठले गाव कोणतं आपलं?
जोपूर, चांदवड तालुका.
चांदवड. धन्यवाद. 350 गेलंय. हां, बारटोक वांगे अशा प्रकारचे माल पाहू शकता, 350 रुपये कॅरेट. कमी जास्त चालतच राहतं. 350 रुपये कॅरेट अशा प्रकारचा बारटोक वांगा पाहू शकता मित्रांनो. दादा, किती कॅरेट आणले होते आज?
21 कॅरेट.
थोडा असं या ना. कुठले गाव कोणतं आपलं?
चितेगाव.
तालुका?
निफाड.
निफाड. किती तोडा या?
हा दुसरा तोडा.
21 कॅरेट आणले का?
21 कॅरेट.
किती एकरामध्ये आहे लागवड केलेली?
हा 1.5 बिघा आहे.
1.5 बिघा म्हणजे किती ओळी?
30 गुंठे. त्याच्या साधारणतः 32 ओळी आहे.
32 ओळी का? ठीक आहे.
6 बाय 3ची लागवड आहे.
6 बाय 3ची ओळीचं 6 फूट अंतर आणि
आणि झाडातलं अंतर 3 फूट.
3 फूट. ठीक, धन्यवाद दादा. 350 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता बारटोक वांगी. काय सांगाल अजून मार्केटबद्दल? कसं आहे मार्केट?
मार्केट चांगलं आहे आता कसं आहे, वातावरणावर डिपेंड असतं सगळ्या गोष्टी. एका वेळी माल ओढून आलेले.
तरी समाधानी आहात ना?
हो, समाधानी.
धन्यवाद दादा. चला जाऊ द्या. नमस्कार. आज किती कॅरेट आणले?
आज 70.
कोणतं बाराटोक वांग का? बाराटोक वांगे आणले. अशा प्रकारचे माल पाहू शकता, 70 कॅरेट. कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
कोराटे, दिंडोरी तालुका.
कोराटे. हा 400 रुपये गेला ना?
400.
आणि आणि हलके माल?
हलके माल 200, 300, 350.
अच्छा, धन्यवाद दादा. 400 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता, बाराटोक वांगे. हा शेजारचा 390 गेला ना मामाचा? 390 रुपये कॅरेट. दादा नमस्कार.
नमस्कार.
हा 2 नंबर माल किती आणला आज?
आज 12 जाळी आणली.
12 कॅरेट. काय भाव गेला? 89.
289. हां.
289 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 2 नंबर व्हेरायटी, 2 नंबर माल. आणि चांगला भाव, चांगला माल काय भाव गेला?
चांगला 500 रुपये.
500 रुपयापर्यंत. हा 289 गेला ना?
हो.
अशा प्रकारचा माल पाहू. हा 289 अशा प्रकारचा. कुठले गाव कोणतं आपलं?
ओझर.
ओझर मेघ.
हो, ओझर.
धन्यवाद. अशा प्रकारचा 2 नंबर माल मित्रांनो, 289 रुपये कॅरेट.
289.
दादा नमस्कार. कोणती व्हेरायटी दुधीची? वरद. किती कॅरेट आणले होते आज? काय भाव गेले? 434. 434 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, वरद व्हेरायटी, 434 रुपये कॅरेट. दादा किती कॅरेट आणले आज? आपला आहे ना?
10 कॅरेट.
10 कॅरेट. काय भाव गेले?
500 रुपये.
500 रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी सांगता का?
वरात वरात मायको मायको
वरद, मायको वरद. ही व्हेरायटी निवडण्यामागं कारण काय आहे? बाकीच्या व्हेरायटी आहेत आ एक्सपोर्टला चालते का?
एक्सपोर्टला चालते, एक्सपोर्टला चालते, एक्सपोर्टला.
धन्यवाद.
माल टिकावशी राहतो.
काय भाव गेला?
500 रुपये.
500 रुपये कॅरेट. टिकाऊ माल आहे नाही का? आणि एक्सपोर्टला चालते, म्हणजे बाहेर हा माल जातो.
पोकळ पडत नाही, बाहेर जातो माल.
कुठले गाव कोणतं आपलं?
निळा
तालुका, जिल्हा नाशिक.
सिन्नर.
धन्यवाद दादा. 500 रुपये कॅरेट वरद व्हेरायटी मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. मग बाकीच्या व्हेरायटीमध्ये पण खासियत असेल ना?
ये ना, वराठी चांगली.
बघू आता, ही चांगली आहे ना? धन्यवाद दादा. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, 150 रुपये कॅरेट जात आहे. सेंट व्हेरायटी 150 फायनल ना? 150 ना? अच्छा. किती कॅरेट आणले आज? ठीक आहे, 150 रुपये फायनल ना मामा? धन्यवाद.
170 का किती?
170.
170 रुपये कॅरेट. किती कॅरेट आणले होते आज? 170 फायनल दिली ना? ओके, धन्यवाद दादा. 170 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. सेंट व्हेरायटी जातो या
1000 रुपये.
1000. <laughs> भरती किती आहे?
26 किलो माल.
म्हणजे 25 किलो प्लस का जवळपास?
हा, 25 किलो प्लस.
1000 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. मोठी साईज मित्रांनो. काही कमी नाही का? माल चांगला आहे तुमचा. गोल्टी माल काय भाव विकला?
गोल्टी 700-800 रुपये.
ठीक आहे, धन्यवाद दादा. 1000 रुपये कॅरेट.
गोल्टी काय आता, गोल्टी नाही
फायनल काय भाव दिला?
फायनल 250 दिला ना.
250 का रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. आणि हा एकच आहे वाटतं.
या 300 रुपये.
300.
मला लय सुपर आहे मग बरं, मला तर टेन्शन नाही घ्यायचं.
हां, एकदम भारी.
मला लय सुपर आहे.
कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
आम्ही वडजिरा,
सिन्नर का?
सिन्नर वडजिरा.
धन्यवाद
काय तुम्ही आमची
मला चार चार बिघे लावून ठेवले, आठ लावून टाकले.
दादा. नमस्कार. किती कॅरेट आणले टमाटे?
15 17 15 17 आहे.
15-17 व्हेरायटी.
हा, ही चुकून नाही.
किती कॅरेट आणले आज?
हा,
किती कॅरेट आणले?
कॅरेट मीच आता 60-70 होती.
कशी आहे व्हेरायटी?
वराठी एकदम मोगस आहे भाऊ, गिरायकच नाही.
बोगस.
हा
नाव सांगा परत व्हेरायटीचं.
हा, 15 17.
15-17 व्हेरायटी. का बरं, काय नेमकं अडचण आहे?
तिला अडचण अशी का तिला कलर एकदम डाऊन आहे, क्वालिटीच नाही मालाला.
कलर डाऊन आहे, क्वालिटी नाही आहे. मग आता दुसऱ्या पुढच्या वेळेस कोणती व्हेरायटी लावाल?
नाही, आम्ही दुसरी लावू, पण हिचं नावच नाही घ्यायचं. दुसरं चुकून कोणाला मी विचारलं ना त्यांना सांगाल गळाचा लावू नका भाऊ.
नाही, आम्हाला भरपाई द्यायला पाहिजे या गोष्टी.
हा, बरं पाहिजे ह्याला पाहिजे डायरेक्ट. आम्ही इतकं वैताग गेलो ना,
15-17
नाही, वराठी चालतच नाही अजिबात.
आम्ही दोघं इतकं टेन्शन मध्ये का बोलायचंच नाही परत.
आम्ही टेन्शन मध्ये खूप.
हा हा,
15-17 व्हेरायटी ना.
भरपाई द्यायला पाहिजे कंपनीवाल्याला.
मी नवीनच ऐकतोय.
अहो औषध सुद्धा सुटायला तयार नाही तर काय ती वराठी पाहिजे ना.
याला विचारती नाही कोणी मार्केटमध्ये.
असं औषध सुद्धा आमचं सुटून नाही राहिले.
नेमकं या मालाला कलर नाही आहे, है ना?
अहो कलर डाऊन आहे डायरेक्ट, कलरच नाही, साईज नाही.
कलर डाऊन आहे ना. आणि तर सर्व मार्केटमध्ये कलरवर भाव राहतात आणि साईजवर.
हा, असं जे काम उठवलं त्यांनी तर तिरंगाच बनवून राहिले.
<laughs> ठीक आहे, धन्यवाद. आज किती कॅरेट आणले होते?
होते 50.
काय भाव विकला शेवटी फायनल?
400.
400 रुपये कॅरेट. दादा कोणती व्हेरायटी? आर्यमान ना? धन्यवाद. 400 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता. आर्यमान व्हेरायटी एक नंबर माल आहे. हां, एकदम भारी व्हेरायटी. हां.